तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या अकोट तालुक्यातील संतनगरी उमरा गावात हरिद्वार येथून हिमालयातील पवित्र अग्निद्वारा प्रज्वलित केलेल्या करोडो गायत्री मंत्राच्या जपाने सिद्ध झालेल्या अखंड ज्योतीचे तेरा ऑक्टोबर रोजी आगमन झाले. कलश यात्रेच्या आगमन प्रसंगी गावातील महिला भजनी मंडळी व सर्व गावकरी मंडळी या दिव्य शक्तीचे दर्शन घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. युगमहर्षी वेदमूर्ती तपोनिष्ठ गायत्री मातेचे वरदपुत्र परमपूज्य श्रीराम शर्मा आचार्य यांनी सन एकोणीसशे सव्वीसमध्ये त्याचे गुरु स्वामी सर्वेश्वरानंद भगवंतांच्या निर्देशानुसार चोवीस गायत्री महापुराणांची सुरुवात करतेवेळी देशी गाईच्या तुपाने ही अखंड ज्योत प्रज्वलित केली आहे. त्याच अखंड ज्योतीला सन दोन हजार सव्वीसमध्ये शंभर वर्ष पूर्ण झाले असून त्या अनुषंगाने संपूर्ण देशात गावागावात या कलशयात्रेचे आयोजन करण्यात येत आहे. सदर कलशयात्रेचे उमरा गावात जल्लोषात स्वागत करून ही यात्रा बाजूच्या गावासाठी मार्गस्थ झाली. यावेळी माननीय मा यावेळी मा गायत्री उपासक मोठ्या संख्येने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता रामेश्वर कावरे, उमरा.